आपण आहे ना मस्त मासे साफ करून घेतलेत. आता त्याला आहे ना रवी कट मारायला लागले, आपल्याला जास्तीत जास्त कट मारायचे. आणि आता आहे ना रवीने सुरुवात केली मसाले भरायला. जे आपण कट मारलेत ना माशांना त्याच्या आतमध्ये मसाले भरून. तर आता आपल्याला हे रॅप करून दहा पंधरा मिनटं मॅरिनेट व्हायला ठेवायचे. त्या का रवीने सुरुवात केली रॅप करायला. जाऊ का रवी?
हा.
हां, त्याच्यावरती ना थोडी फाटे लावून घेतो. हात घालून काढू का काठीनं काढू?
काठी ना काय.
तुला माहिती आहे मी हाताने काढला असता काय. मस्त रेडी झालेत मासे बघ. अरे
ना झालं तरी मास.
नमस्कार मित्रांनो, मी Akshay Gabhale, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, बऱ्याच दिवसांनी आलो आहे नदीवरती एक जबरदस्त रेसिपी बनवायला. तर मित्रांनो, आता आपल्या इकडे जास्त मासे आणि खेकडी भेटते नाही, त्याच्यामुळे आपण जास्तीत जास्त कुकिंगचे व्हिडिओ टाकतोय. तर आजही ना आपल्या इकडला आठवडे बाजार असतोय ना, तो बाजार आज बुधवारशी भरतोय. तर आपण बाजारातून जाऊन मस्त मोठे मोठे साईजचे दोन मासे घेऊन आलोय. आपल्याला ना मित्रांनो मोठा मासा पाहिजे होता, म्हणजे एक दोन किलोचा, तर आपल्याला भेटला नाही, एवढा जास्त बाजार भरला नव्हता आज. तर चला आज त्याची आपल्याला एक जबरदस्त तंदुरी बनवायची. बऱ्याच दिवस आपला प्लॅन होता, पण कामाला जातोय ना त्याच्यामुळे टाईम पण भेटत नाही. असंच त्यातून टाईम काढून व्हिडिओ शूट करावा लागतोय. तर आजचा व्हिडिओ खूप मस्त होणार आहे मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. धन्यवाद. मासा साफ करायला सुरुवात केली रवीने. तर आपण आहे ना फाटे आणायला गेलतो ना, त्याच्यामुळे रवीला सांगितलं होतं आपण की तू मासा साफ कर तोपर्यंत मी फाटे घेऊन येतो. तर मी फाटे घेऊन आलोय. तर रवीचा पहिलाच मासा आहे ना रवी, हा
हा पहिलंच आहे.
पहिला मासा रवी साफ करायला लागलाय बघा. आणि मस्त मित्रांनो, आपण आहे ना मोठा मासा बघत होतो, पण मोठा मासे आले नव्हते. तर आपल्याला एवढे साईजचे दोन मासे भेटलेत. तर याचेच आपल्याला एक तंदुरी बनवायची.
सुरीला काहीच नाही रे.
सूर्य नाही दार नाही निघतेत ना, पण खवले हाताने काढायला लागत का?
आता नाही निघत आता सुरींना एवढ्या निघते ना.
तिकडला मोठे का नाही दाखवतो वरकर.
हा मोठे.
अरे
जा ना पळून, तुला म्हणतोय मी. ते पळून नाही जात बघ.
पळून नाही जात ना. ते सगळे खवले आणि त्यातले आतडी पण काढलेत. आता त्याला आपल्याला कट करायचे, म्हणजे असे चिरं मारायचे त्यात मसाले भरण्यासाठी. तर रवीने सुरुवात केली आता. तर काटा असतो जोर मारा. हां बसवले तिथपर्यंत. हां तसं पण चालले चांगले बसले.
असं उभं लगेच कापताय ना,
असं कापत आहे.
आडवं नाही कापत का?
मासं तर आपता येते ना, आडवं यावत नाही.
हां. तर आपलेत ना मस्त माशांना कट मारलेत रवीने. आता आपल्याला मसाले मिक्स करायचेत, तर त्याच्यावरतीच करतोय ना.
इथेच करीतो असं असं ठेवतो.
हां कर मग. हां चालतंय. सगळे मसाले आपल्याला चांगले मिक्स करायचेत, एकजीव करून घ्यायचेत. आणि आपल्याला म्हणजे आपल्या जे मासे आणलेत ना त्या माशांना आपण जे चिरं मारलेत त्या चिरांमध्ये आपल्याला चांगले मसाले भरून घ्यायचेत. त्यांचा कांदा मसाला, कांदा मसाला, कांदा मसाला का घे
कांदा मसाला हे थोडा असतं रे.
मटन मसाला, मटन मसाला. ही आपली मिरची पावडर आहे, आपण विकत आणली मित्रांनो, येताना घेऊन नाही आलो.
बाकी टाकू
टाक हळद, टाक हा हळद आपली टाक.
हळद,
बस बस हळद. आणि हे त्यांचा धना, हा धना पावडर आहे आपली.
धना पावडर आहे.
धना पावडर आपण टाकून घेऊयात. भरपूर आहे याच्यात का नाही?
ते आपण पहिले आणतो तिच्यात किती थोडे असायचे.
थोडे असं येते. पण आलं लसूण पेस्ट वापरले मित्रांनो, यावेळी जास्त वापरले का नाही रवी? यावेळी जास्त वापरले आपण. आणि आता आपण त्यात तेल टाकून घेऊयात. आपल्याला तेल टाकल्यावरती मसाले सगळे एकजीव करायचेत आणि त्याला म्हणजे दही टाकणार ना वरून,
हां
आधी एकजीव करणार आहे का? आपल्याला सगळे मसाले आपण तेल टाकले ना त्याच्यामध्ये एकजीव करायचे, मस्त मिक्स करून घ्यायचेत. खरंच रवी जास्त मसाले वापरल्यावरती ना चव पण एक नंबर असते बरं का.
हां, मी आलं लसूण पेस्ट आखी नसती टाकली, चव बाहेर येते चांगला.
हां हां आलं लसूण पेस्ट चांगली आहे ना चव. दही टाकू, हां दही टाक त्याच्यावरती टाक, हां टाक अजून, हां बस बस ओके. दह्यानं पण जबरदस्त चव असते. हा
हा मग आंबट आंबट चांगलं.
मसाले कसले भारी. तर आपलेच ना मस्त मसाले एकजीव केलेत रवीने. आपण जास्त दही वापरले ना, त्याचे मसाले पण एक नंबर मिक्स झालेत. आता आपण ज्या माशांना चिरं मारले ते आता आतमध्ये ना चांगले मसाले भरून घेऊयात. तर रवी आता भरणार आहे मसाले. भर चल रवी चांगले. डायरेक्ट आहे ना आपण चांगले चिरं मारलेत ना आतपर्यंत गेले पाहिजे बरं का मसाले. लाव. हां, चिरं मारलेत ना त्याच्यामध्ये अख्खं भरून घे अख्खं.
हम्म?
हां ओके.
आतून लावून घेतो ना.
हा अधिक यायला लाव. ते काय लावले?
ते खाली बिळे ना.
हां हां फाटले ना.
हम्म. मोठे ना.
हां चिरांमध्ये चांगलं भर आतमध्ये. आपण ते आतडे काढलेत ना रवी पोटातून, ते पण भरणार आहे ना, त्यात पण आतमध्ये भर.
हा.
मसाला मस्त झाला आहे मापामध्ये का नाही जास्त.
हम्म.
आपले ना एका माशाला मस्त रवीने मसाले लावलेत. हा आपला दुसरा मासा आहे, याला लावायला लागला आता माशाला मसाला. मसाला पण आपण बरोबर आहे ना मापामध्ये जास्त केला ना, त्याच्यामुळे मसाला आपण जास्त वापरल्यामुळं तरी काही टेन्शन नाही. आणि जास्त मसाला असल्यावरती मित्रांनो चव पण एक नंबर असते. आणि थोडासा वापरल्यावरती मसाला जास्त इकडे तिकडे लागत नाही का नाही रवी?
हम्म.
एक नंबर.
मस्त झालं ना.
आपलेच ना दोन्ही माशांना मस्त मसाले लावलेत आपण. तर आता आपल्याला हे रॅप करून दहा पंधरा मिनटं मॅरिनेट व्हायला ठेवायचे. त्या का रवीने सुरुवात केली रॅप करायला. चांगले रवी रॅप करा का.
हम्म.
आपले सिल्वर फ्राय याच्यामध्ये आपल्याला चांगले रॅप करून आपल्याला मॅरिनेट करायला ठेवायचे ते मासे. हम्म.
कागद लय लुसलुशी लगेच होऊन जातं.
आडवा ठेवा, आडवा आडवा.
असं ठेवायचं.
हां हे मी फाटे आणलेत जाऊ. रवी जेव्हा साफ करतात ना मासे तेव्हा मी फाटे घेऊन आलोय. जास्त नाही आणली आपण, पहिले थोडंसं इंगळ पाडून घेऊ मग परत जा बरं का रवी.
हा परत जाऊन पेटून जाऊ.
हे का एवढी फाटे आणलेत मी आणि इकडे आपण रॅपिंग करून ठेवले आपले मासे मस्त आपल्याला मॅरिनेट करून घ्यायचेत. तोपर्यंत आपण थोडेसे फाटे लावून इंगळ पाडूयात आणि त्याच्यावरती मासे ठेवल्यावरती आपण परत जाऊयात, थोडे फाटे उणगून आणूयात. आणि आपल्याला जास्त वेळ नाही रवी ठेवायचं बरं का,
हा
पंधरा वीस मिनटं आपण आहे ना इस्तूवरती चांगले मासे रो रोस्ट करून घेऊ.
त्याला काही लई लई टाइम नाही लागणार.
हां, जास्त वेळ नाही लागणार त्याला.
हा
रवीने मस्त फाटे लावलेत आणि इथं जास्त हवा आहे ना त्याच्यामुळे आपण माचीस पेटवल्यावरती लगेच इजून जाते. थोडीशी आग लागल्यावरती ना इजणार नाही म्हणजे. त्या रवीने मस्त आग लावली. आता पेटले ना
का पेटले बी आत्ता आत्ता नाही
कागद पेटले मस्त आणि फाटे लगेच पेटतील, त्याच्यामुळे टेन्शन नाही आपल्याला काही. पेटलं ना मित्रांनो. रवीने मस्त आपले जे मासे आहेत ना आपले सिल्वर फाईलमध्ये मस्त रॅप केले होते. तर मस्त दहा पंधरा मिनटं होऊन गेलेत, मस्त आपल्या माशांना मसाले लागले असतील. तर आता आपण मगाशी ना रॅप केल्यावरती इंगळ पाडून घेतले चांगले, चूल पेटवून घेतले. तर आता त्याच्यावरती ना आपण हे टाकून घेऊयात आणि आपल्याला जास्त वेळ नाही ठेवायचे, फक्त दहा ते पंधरा मिनिटात ना रोस्ट करून घ्यायचेत. टाकू का रवी?
हा
हां, त्याच्यावरती ना थोडीशी फाटे लावून घेतो नाही का. आयो फाटे जाऊन आणलेत मी मी आणलेत का तू आणलेत?
तर तू तर आणलं तर ना
रवीने फाटे घेऊन आलाय रवी. एवढ्या फाट्यांमध्ये होईल वाटतं रवी का नाही,
होईल माशाले काय लई नाही लागत.
जास्त वेळ नाही लागत ना.
हं.
झालं का आता? याच्यावरती फाटे लावले सगळे झालेत मस्त. याच्यावरती आपण आहे ना चांगले फाटे लावलेले म्हणजे काठे लावलेले, तर सगळे झालेत. आणि याच्यावरती फक्त आता हे इंगळ आहे का, इंगळ राहिलेत, हे आता आपण काढून घेऊयात. आपले मासे मस्त रेडी झाले असतील आता. हात घालून काढू का काठीनं काढू?
काठी ना काय
तुला माहिती आहे मी हाताने काढला असता काय हो का. आपले मासे मस्त आता ते घेऊ आपण बाजूला.
पाय जळेल. नाही तिथे घे ना.
आता मग काढून बघू कसं बरोबर झालंय का. जवळ क्लोज.
मसाले बघ.
अरे बाहेर डायरेक्ट कागदात आलं तेल आणि ते शेत आलेलं.
ते
हा
हा जबरदस्त हा, मस्त रेडी झालेत मासे बघ. अरे शिजलेत
ना झालं तरी मास
खतरनाक रे,
इथे दूर येत यार का.
शिजले देख, शिजले देख, जबरदस्त रे, मस्त झाले ना. सुगंध पण जबरदस्त. हा गरम आहे ना त्याच्यामुळं हा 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 जबरदस्त शिजलेत रे, फक्त गरम आहे ना त्याच्यामुळे हाताला चटका बसतोय रे.
वास चांगले येते रे.
कसलं जबरदस्त शिजले, मसाले पण एक नंबर लागलेत रे. तर खाऊन बघूयात. तर खरंच मित्रांनो एक नंबर झाले. मसाले आतमध्ये गेलेत ना, म्हणजे रवीने मस्त चिरं मारलेली ना, तर मसाले सगळे आपले मासे आहेत ना त्याला मसाले चांगले लागलेत आणि रेसिपी एक नंबर झाली. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया लवकर अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.